मी आता सातारा जिल्ह्यातील असलेला वाठार फलटण या रस्त्यावर आहे. तर बघितलं पाहू शकता की या रस्त्याची अत्यंत दैनंदिन अवस्था झाली जाते. आता जे प्रवासी आहेत, जे वाहनं आहेत, त्यांना कटाचा सामना करत या ठिकाणी प्रवास करायला लागतोय. त्यामुळे येथील ज्या रस्त्यावरती संपूर्ण चिखलच झाला आहे, त्या ज्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या घसरगुंडी झाली आहे कशामुळे, तर ह्या प्रवाशांना आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर आपण बोलूयात की या ठिकाणी जे प्रवासी आहेत त्यांना कोणत्या प्रकारे याचा येता जाताचा सामना करावा लागतोय. तर या ठिकाणी काही प्रवासी आपल्या गाडीवरून चालले आहेत, त्यांच्याशी बोलूयात.
बाबा थांबा.
कुठून चालला, कुठून आलाय तुम्ही?
बसणार निघालो.
काय सांगाल या रस्त्याची दुरावस्था झाली?
इथं रस्त्याचे सांगाल, रस्त्याच्या बद्दल रस्ते कसे?
रस्ता खराब झाली सांगायचं का?
बोला.
काय त्रास सहन करावा लागतो?
रस्ता गाड्या सारखे ते हो.
हां.
हा, गाडी चालवता येणार नीट.
शासनानं काय केलं पाहिजे?
हा, शासनानं काय आता चांगले रस्ता करलेच पाहिजे.
शासनानं काय केलं पाहिजे?
हो, मग जाऊ का गडबडीत आहे आता.
ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणच्या जे प्रवासी आहेत त्यांना अनेक कटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे गाड्या त्या येताना घसरगुंडी होती या गाड्यांची, प्रवाशांची. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या अपघात होण्याची शक्यताही दर्शवली जात आहे. अजित सोनवणे, Public TV मराठीसाठी सातारा.